मोकळ साहेब यांच्याकडे आलो असता त्यांची शुगर चेक केली तर ती शुगर जी आहे त्यांची आत्ता 219 भरलेली आहे. त्यांची शुगर ही 219 या ठिकाणी भरलेली आहे. आता यानंतर आपण Richway कंपनीचं आपलं जे Richway कंपनीचे सोल्युशन या कंपनीचं जे प्रोडक्ट आहे ते आपण त्यांना देणार आहोत आणि त्यानंतर पुन्हा 40 मिनिटांनी त्यांची शुगर आपण या ठिकाणी चेक करणार आहोत. नमस्कार, आपण मढ या गावामध्ये माननीय मोकळ साहेब यांची 40 मिनिटापूर्वी शुगर चेक केली होती, त्यावेळेस त्यांची शुगर ही 219 भरली होती. त्यानंतर Richway Solution या कंपनीचे प्रोडक्ट आपण त्यांना दिले आणि त्यांच्या त्या हातावर टाकल्यानंतर 40 मिनिटांनी पुन्हा आपण शुगर चेक केली तर माननीय मोकळ साहेब यांची शुगर ही 167 भरलेली आहे. म्हणजे याचा अर्थ की माननीय मोकळ साहेब यांना या Richway कंपनीचे जे प्रोडक्ट आहे हे सूट झालेले आहे
ते हाताला लावल्यामुळं.
Yes.
आणि 100% त्यांना या प्रोडक्टचा फरक पडणार आहे.
Yes.